नमस्कार, महाराष्ट्र प्रॉपर्टीमध्ये आपले मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, जर आपल्यापैकी कोणाची प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल तर आम्हाला संपर्क साधा. चला तर आम्ही तुमच्यासाठी प्रॉपर्टी लातूरमध्ये बाबळगाव रोड आर टी ऑफिसच्या बॅक साईडला सुंदर असे टू बी एच के घर विक्रीस घेऊन आलेलो आहोत. चाळीस बाय पन्नासमध्ये दोन रोडचे असलेले सुंदर अशा लोकेशनमधील एक घर विक्रीस आहोत घेऊन आलेलो आहोत. चला तर आपल्या महाराष्ट्र प्रॉपर्टी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी असे नवनवीन प्रॉपर्टी घेऊन येत आहोत. जर आपली प्रॉपर्टी पाहू शकता, जर कोणाला घ्यायची प्रॉपर्टी असेल तर आम्हाला संपर्क साधा. पाहू शकता, नवीन कंस्ट्रक्शन असलेले हे दोन रोड कॉर्नर असलेले हे टू बी एच के घर विक्रीस आहे. टोटल पाच रूम आहेत. पाहू शकता, नवीन कंस्ट्रक्शन असलेले हे दोन रोड, हा तीस फुटाचा रोड आहे आणि उत्तर दिशेला वीस फुटाचा रोड आहे. पाहू शकता, सुंदर असे लोखंडी गेट पण बसवण्यात आलेले आहेत. पाहू शकता, व पाण्याचे बोर आहे. जर प्रॉपर्टीची पूर्ण माहिती घ्यायची असेल तर आम्हाला संपर्क साधा मित्रांनो, आम्ही तुम्हाला प्रॉपर्टीची पूर्ण माहिती देतो. पाहू शकता, सुंदर असे स्टाईल्स पण बसवण्यात आलेले आहे. नवीन कंस्ट्रक्शन असलेले हे घर विक्रीस घेऊन आलेले आहोत. पाहू शकता, येथे पाण्याचा बोर आहे, पाण्याचे टँक आहे. चला आपण आता आतमध्ये जाऊया. आतमधील हॉलमधील तुम्ही पाहू शकता, स्टाईल्स तुम्ही पाहू शकता, सुंदर असे स्टाईल्स पण बसवण्यात आलेले आहे. ओनरने प्रॉपर्टीची किंमत बेचाळीस लाख रुपये सांगितले आहेत. बैठकीत कमी करून देऊ असे ओनरने सांगितले आहेत. जर प्रॉपर्टी घ्यायची असेल तर संपर्क साधा मित्रांनो. हा हॉलमधील तुम्ही पाहू शकता, अगदी या बॅक साईडला एक बेडरूम आहे. या बेडरूममधील पण स्टाईल्स तुम्ही पाहू शकता. वरती लेंटल पण तुम्ही पाहू शकता. व नवीनच कंस्ट्रक्शन आहे मित्रांनो. अगदी या बाजूला एक किचन रूम तुम्ही पाहू शकता. हा हॉलमधील लेंटल तुम्ही पाहू शकता तुम्ही. चला आपण आता पूर्ण वास्तूनुसारच बांधलेले हे घर विक्रीस घेऊन आलो आहोत. अगदी कमी बजेटमध्ये असलेले हे घर विक्रीस आहे. दिशा उत्तर दिशा आणि पूर्व दिशा आहे. हा किचनची दिशा तुम्ही पाहू शकता. किचन पण वास्तूनुसारच किचन बांधण्यात आलेलं आहे. अगदी किचनमध्ये एल टाईपचे किचन आहे, तुम्ही पाहू शकता. अगदी ह्या बाजूला भांडे ठेवण्यासाठी कपाटे पण काढण्यात आलेलं आहे. वरती लेंटल पण काढण्यात आलेला आहे. व प्रॉपर्टीची पूर्ण माहिती घेण्यासाठी आम्हाला संपर्क साधू शकता. धन्यवाद.